नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मधून मी Priyanka Patil. आज आपल्यासाठी एक जबरदस्त टेक न्यूज आहे. म्हणजे आता ChatGPT नुसतं प्रश्नोत्तरं नाही देणार, तर तुमच्या आवडीची गाणी पण शोधून देणार. वाव! OpenAIने एक नवीन feature लॉन्च केलंय, ज्यामध्ये डेव्हलपर्स ChatGPTमध्ये आपले ॲप्स तयार करू शकतात आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे Spotify. आता विचार करा, तुम्ही ChatGPTला सांगू शकता की मला माझ्या मित्राच्या बर्थडेसाठी एक चिल प्लेलिस्ट बनव किंवा मला 90sचे टॉप 10 मराठी गाणी ऐकायचे आहेत. प्रॉम्प्टमध्ये Spotify मेन्शन केलं की तुम्हाला तुमचा अकाउंट कनेक्ट करण्याचा ऑप्शन येतो. एकदा कनेक्ट केलं की ChatGPT तुमच्या Spotify डेटा, म्हणजे तुमच्या आवडीची गाणी, तुम्ही काय ऐकता या सगळ्याचा वापर करून एकदम मस्त तुमच्या टेस्टनुसार प्लेलिस्ट बनवून देईल. वाव! तुम्ही प्लेलिस्टची लांबी पण स्पेसिफाय करू शकता, म्हणजे लांबच्या रोड ट्रिपसाठी किंवा एखाद्या छोटेखानी पार्टीसाठी सगळं काही. आणि गंमत म्हणजे ChatGPT नुसतं प्लेलिस्ट बनवणार नाही, तर Spotifyवर प्लेबॅक कंट्रोल, गाणी लायब्ररीमध्ये ॲड रिमूव्ह करणं, नवीन प्लेलिस्ट्स तयार करणं हे सगळं पण करू शकेल. म्हणजे साऊंड ऑफ म्युझिकऐवजी साऊंड ऑफ AI. <laughs> पण मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. ही सगळी मजा करताना आपल्या डेटा प्रायव्हसीचा म्हणजे डेटा प्रायव्हसीचा पण विचार करायला हवा. जेव्हा तुम्ही Spotify अकाउंट कनेक्ट करता, तेव्हा ChatGPTला तुमच्या IP address, location, ऐकलेली गाणी या सगळ्यामध्ये ॲक्सेस मिळतो. जर काही सुरक्षा चूक झाली तर डेटा लीक होण्याचा धोका असतो. अर्थात तुम्ही कधीही Spotify अकाउंट डिस्कनेक्ट करू शकता. Spotifyने हे पण क्लिअर केलंय की तुमच्या गाण्यांचा कंटेंट OpenAI त्यांच्या AI ट्रेनिंगसाठी वापरणार नाही. श्यू हं. ही नवीन feature सध्या 145 देशांमध्ये ChatGPT Free, Plus आणि Pro युजर्ससाठी इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे. Spotifyचे फ्री आणि प्रीमियम युजर्स दोघेही हे वापरू शकतात, पण प्रीमियम युजर्सना अजून भारी अनुभव मिळेल असं कंपनीचं म्हणणं आहे. Spotify शिवाय Booking.com, Canva, Coursera, Expedia, Figma, झिलोसारखे apps पण ChatGPTमध्ये इंटिग्रेट झाले आहेत. म्हणजे तुम्ही थेट ChatGPTला विचारू शकता की मला एक्सपीडियावर फ्लाईट बुकिंग करायचंय किंवा कॅनव्हावर एक डिझाईन बनवून दे. माय गॉड! एकंदरीत भविष्यात AI आपल्या आयुष्यात अजून किती गोष्टी सोप्या करणार आहे हे नक्कीच बघण्यासारखं आहे. मी Priyanka Patil, TechTadka 24x7साठी. धन्यवाद.